मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे नात्यात किती सुरक्षित आहात हे जाणून घेऊया. काय ते बघा. एका सुंदर नात्यासाठी आपण काय करीत नाही, पण काही संकेत असे आहेत जे जाणल्यानंतर आपल्याला कळू शकेल की कोणतेही नाते आपल्यासाठी किती विश्वसनीय आहे. व्हेरी गुड. हे आपण जाणू शकता. आपल्याला हे माहीत आहे का? काय ते बघूया. उजळा एकमेकांची सोबत. प्रेम आणि नात्याचा अर्थ फक्त सोबत वेळ घालवणे वा हिंडणे फिरणे नाही. Very good. एक भक्कम नाते तेच असते ज्यामध्ये जोडीदार एकमेकांच्या विकासात भागीदार होतो. ते एकमेकांना समजतात आणि एकमेकांचे गुण उजळण्याचा प्रयत्न करतात. तसेच एक उत्तम पार्टनर तो असतो जो आपल्या जोडीदाराला त्याचे ध्येय गाठण्यासाठी सपोर्ट करीत असतो. Very good. याचाच अर्थ तो आपल्यावर अत्यंत प्रेम करतो. छान. पुढे बघूया मित्रांनो. आपल्याला वरचेवर असे अनेक संकेत मिळत असतात की जे आपल्याला आपण एक हेल्दी आणि सिक्युअर नात्यात आहोत. हे संकेत कोणते हे जाणून घेऊया. एकमेकांना स्पेस देणे काय ते बघूया. जेव्हा दोघेजण प्रेमात असतात तेव्हा ते सारा वेळ एकमेकासोबत घालवू इच्छित असतात. पण जर आपले नाते मजबूत असेल आणि आपण ते दीर्घकाळ टिकवू इच्छित असाल तर अशावेळी आपल्या पार्टनरला स्पेस द्या, म्हणजे वेळ द्या. हवी असल्यास आपल्या पार्टनरच्या स्वातंत्र्याकडे पूर्ण लक्ष द्यावे. तसेच एकमेकांच्या इच्छांचा मान राखावा. Very good. प्रेमच नव्हे तर सन्मानही हवा. Very good. नात्यात फक्त प्रेम पुरेसे नसते तर एकमेकांचा मान राखणे खूप आवश्यक आहे. जेव्हा आपला पार्टनर आपले विचार समजेल व त्याला आपल्या जीवनाचा भाग बनवेल तर हे स्पष्ट असते की आपण त्याच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहोत. आपल्या जोडीदाराच्या मनात आपल्यासाठी एवढा मान असायला हवा की संकट, त्रास आणि रागात ते त्याचा आपल्या मर्यादा ओलांडू नये. परत एकदा बघूया मित्रांनो. आपल्या जोडीदाराच्या मनात आपल्यासाठी एवढा मान असायला हवा की संकट आणि त्रास आणि रागात त्याने आपली मर्यादा ओलांडू नये. Very good. आपण किती मन मोकळेपणाने बोलता? बोलणे दोन व्यक्तीमधील एक भक्कम पूल असतो.
जो हा प्रवास अधिक सुंदर बनवतो. ज्या दिवशी आपण आपल्या पार्टनरशी न घाबरता आणि निसंकोच आपली सारी फिलिंग्स, मते आणि जाणीव सांगण्यास सहज जाणवता, त्या दिवशी आपले नाते सिक्युअर आहे असे समजा. Very good. एकमेकांवर विश्वास गरजेचा असतो. विश्वास असा मजबूत शब्द आहे जो नात्याचा नाजूक धागा असतो, मजबूत असतो. विशेषतः एका कपलच्या नात्यात विश्वास खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला जेव्हा जाणवते की आपला पार्टनर आपल्यासाठी पूर्ण समर्पित आहे आणि आपल्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार की मनात आणत नाही, तेव्हा असे नाते सुरक्षित समजले जाते. समस्या मिळून सोडवा. भांडण, असहमती आणि राग हे सर्वच नात्यांचा भाग असतो. कोणतेही नाते असे नसते की ज्यामध्ये पार्टनरमध्ये मतभेद नाहीत. पण जर नात्यात नेहमी आपल्यालाच झुकावे लागत असेल आणि आपला पार्टनर चूक कबूल करायला तयारच नसेल, तर ती स्थिती खूपच खराब आहे. असे नाते जास्त काळ टिकवता येऊ शकत नाही. असे नाते जास्त काळ टिकवता येऊ शकत नाही. यासाठी आपापसातील मतभेद न भांडता एकत्र बसून सोडवावेत. नात्यात हा समजूतदारपणा असेल तर आपल्याला सुरक्षितपणा जाणवेल. Very good. मिळून करा फ्युचर प्लॅनिंग. आपण आपल्या नात्याबाबत किती सिक्युअर आहात हे आपले फ्युचर प्लॅनिंग सांगते. जेव्हा एखादे कपल आयुष्यभर सोबत राहण्यासाठी भविष्याचे प्लॅनिंग करते, long term plan, mutual fund, SIP policy घेते, तेव्हा हे स्पष्ट असते की ते पूर्ण जीवनभर सोबत करू इच्छितात. ही नात्याला दिली जाणारी एक मोठी सिक्युरिटी आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.